आज निश्चितपणाने कृतार्थ भावनेचा भाव त्यांच्या अंतःकरणामध्ये असेल, कारण गेली महिनाभर खूप मोठी जबाबदारी या शहराची, या पक्षाची त्यांनी सांभाळली आणि खूप चांगल्या पद्धतीने ती यशस्वी केली. त्यांचे सुपुत्र सुद्धा या निवडणूक रिंगणामध्ये होते, ते विजयी झालेत. म्हणून आपण पुन्हा एकदा सर्वांनी टाळ्या वाजवून यात स्वागत करायचं आहे. सन्मान श्री बाळासाहेबजी सानप, माजी आमदार, माजी महापौर, अनेक विशेषणाने विभूषित असलेले, त्या या ठिकाणी भाजपचे अध्यक्षही या ठिकाणी उपस्थित झालेले, त्यांचा सुद्धा या ठिकाणी सत्कार करण्यात येईल.
पुढे या.
सन्मान श्री बाळासाहेबजी सानप आणि बीजेपीचे अध्यक्ष.
हा. या.
या वर्षभरामध्ये आपण पाहिले की नाशिक शहरामध्ये तीन मोठे कार्यक्रम बाळासाहेब सानपांच्या मध्यस्थीने झाले. पहिला सन्माननीय मुख्यमंत्री यांचा या ठिकाणी आदर सत्कार झाला कालिदास नाट्य मंदिरामध्ये. नंतर अखिल भारतीय मानव परिषदेचं मोठं अधिवेशन झालं, श्री चक्रधर स्वामी जयंती झाली पूर्ण याच्यामध्ये. नंतर त्यांच्या शेतामध्ये सातत्याने परमार्गाचं आयोजन, परमार्ग त्या ठिकाणी येऊन राहत आहेत आणि आणखी एक मोठी संकल्पना आहे त्यांची. या कार्यक्रमाला सुद्धा त्यांचं भरपूर योगदान आहे. आणि अजून दोन तीन महिन्यांनी एक मोठा सोहळा कुंभमेळ्यासारखाच पंथीय सर्व मार्गमंडळीचा ते आयोजित करणार आहेत. निश्चितपणाने या सर्व कार्याला त्यांचं फार मोठं योगदान आहे, कारण गुरूंचा प्रसन्नता आणि परमेश्वराचा कृपाप्रसाद त्याच्या पाठीवर आहे, तो व्यक्ती मागे येत नाही. लौकिक जीवनाची सांगड आपण कधीच कुठल्या याची घालू नये, कारण लौकिक जीवन हे वेगळं आहे. आपले जे ताणतणाव, भावभावना कौटुंबिक ह्या वेगळ्या असतात, पण त्याच्या पलीकडे जाऊन उदात्त विचार करून आपण एक धार्मिक कार्यासाठीचं जे योगदान आहे त्याचाच विचार करून जर आपण जर त्याचा मागोवा घेतला, निश्चितपणाने बाळासाहेब सानपांना आपल्याला निश्चितपणाने शंभरपैकी शंभर मार्क या ठिकाणी द्यावं लागतील. कारण हे करण्यासाठी सर्व गोष्टीचं फार मोठं मन असं.